Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत कराड उत्तर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बूथ कमिटीचा मेळावा सिद्धेश्वर मंगल कार्यालय मसूर येथे संपन्न झाला.
आपल्या सर्वांना माहीत आहे की आज ही बूथ कमिटी ही एक अशी बैठक आहे जी खऱ्या अर्थाने कोणाची निवडणूक जरी असली तर त्या निवडणुकीचा कणा असते आणि त्यामुळं त्यांनी नुकतंच चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं असते माझे मित्र सारंग पाटील यांनी मार्गदर्शन निश्चितपणे चांगलं केलं, कारण की अनेकदा त्यांचं मार्गदर्शन मी ऐकलं. केवळ ऐकून चालणार नाही तर त्याला आपण ते आचरणात आणणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की दर 5 वर्षानंतर ह्या संपूर्ण लोकशाहीत निवडणुका ह्या अटळ असतात. लोकसभेच्या असू दे, विधानसभेच्या असू दे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असू दे. आणि मग अनेक लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे उभं राहण्याचा. मतदान कोणाला करायचं आणि का करायचं आणि कशासाठी करायचं हा अधिकार किंवा हे ठरवण्याचा अधिकार लोकशाहीतले आपण राजे लोक आहात, आपण ठरवतो. गेल्या 5 वर्षापूर्वी 3 dimensional effect hi चा वापर करून लोकांची दिशाभूल केली गेली. मन की बातच्या माध्यमातून लोकांच्या मनात घुसखोरी केली गेली. लोकांच्या भावनेत हात आणि लोकांनी सुद्धा भावनाविश होऊन सध्या सत्तेत असणारे सर्व सत्ताधीश यांना मोठ्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. 5 वर्षाचा काळ कसा लोटला कळालं, पण नेमकं या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये झालं काय? मन की बात दिलेला कुठलाही शब्द पाळला गेला नाही. लोकांना ज्या तळमळींनी बोललं गेलं होतं की आम्ही तुमच्यासाठी हे करू ते करू, ज्या तळागाळातल्या लोकांबद्दल तळमळींनी बोललं गेलं होतं त्या तळागाळातल्या लोकांचा ज्यावेळेस मतदानाचा निकाल लागला आणि विजय झाला, विजयाचा गुलाल पडला अंगावर, त्या दिवशीच, त्या दिवसापासूनच, त्या क्षणापासूनच तळागाळातल्या लोकांचा आपोआप त्या क्षणी विसर पडला. आणि त्या तळागाळातल्या लोकांना ह्या गेली 5 वर्षाच्या कालावधीत जास्तीत जास्त गाळात घालण्याचं काम या सत्ताधारी लोकांकडनं झालं. ही झाली त्यांची मन की बात. 15 लाख प्रत्येकाच्या सर्वसामान्य लोकांच्या खात्यात जमा, 2 कोटी दरवर्षी तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल. आणि मग का लोक मतदान करणार नाही? पण घडलं उलट. कोणाला देण्याऐवजी काहीच मिळालं नाही. किंबहुना नोटाबंदीच्या माध्यमातून जे काय लोकांच्या बँकेत होतं ते सुद्धा घेऊन टाकलं. 2 कोटी संपूर्ण नोकऱ्या देण्याच्या ऐवजी अन्यायकारक GST लागू केला. तो GST असा भयानक असे धोरणं आणि असे कायदे असे लागू केले ज्याच्यामुळं संपूर्ण अर्थव्यवस्था डळमळीत झाली. औद्योगिक क्षेत्रात मंदी, मग तुमचं कन्स्ट्रक्शनमध्ये मंदी, रिअल इस्टेटमध्ये मंदी, व्यापारात तर बोंबाबोंब, शेतकऱ्यांची या गेली 5 वर्षामध्ये जेवढी वाताहत आणि जेवढ्या आत्महत्या झाल्या नाही हे सांगताना दुःख वाटतं आणि राग येतो. तेवढं या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कधीच झाल्या नव्हत्या. हे झालं. ही यांची मन की बात ही करून ठेवली, हे केलं लोकांच्या भावनेचा खिलवाड. आणि ज्या वेळेस आता लोकांमध्ये बाळासाहेब असतील किंवा या व्यासपीठावरती जे लोक प्रश्न असतील, जेव्हा आम्ही जातो तेव्हा आता या ज्या हे सत्तेत आहेत त्यांनी आता थोडंसं ऐकावं. तुमची मन की बात 5 वर्षापूर्वी लोकांनी ऐकली, तर आता लोकांची मन की बात ही आहे की आता ही तुम्ही ऐकवावी की मुळातच प्रगती थांबली या देशात, नोकऱ्या गेल्या, संपूर्ण सगळं ठप्प झालं. आज बेकारी वाढली म्हणजे प्रगतीच्या ऐवजी देश अधोगतीच्या मार्गी दिशेने वाटचाल करत आहे. आर्थिक अवस्था देशाची आज डळमळीत, देशाची आर्थिक अवस्था कधी कोलमडल ह्या त्या उंबरठ्यावर असताना कृपया आता एवढं तरी धाडस दाखवा की गेले ह्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये या सर्व प्रत्येक राज्यातल्या अशाच राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या ज्या ज्या त्या वेगवेगळ्या राज्यातल्या अशा लोकांनी डाव पडून सर्व या सत्ताधीशांना सांगितलं की तुम्ही घेतलेले निर्णय, घेतलेली त्यांनी त्याच्यावर झालेली अंमलबजावणी ही लोकांच्या हिताची नाही आहे, ती माघारी घ्या. पण मात्र माघारी घेणं तर लांबच राहिलं, समर्थन दिलं. आणि आता ही परिस्थिती निर्माण झाली. आर्थिक अवस्था डळमळीत नाही तर ढासळलेली अवस्था आहे. आज एक खासदारकीच्या एका मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया राबवला अंदाजे मला वाटतं 17 कोटी रुपये खर्च येतो आणि मग 543 मतदारसंघात किती असेल, तर एवढा तरी आता धाडस दाखवा की या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांचे जेवढे म्हणून उमेदवार आहेत त्या सर्वांना जाहीर पाठिंबा द्या आणि नाहक निवडणुकी होणारा खर्च थांबवा. हा खर्च लोकांच्या हितासाठी त्याचा वापर होऊ द्या. एवढं करत कळकळीची जसं तुमची मन की बात आहे असं ही लोकांच्या मन की बात आहे असं समजा. असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि मग कुठेतरी आपण जर का माघार घेतो तर लोक नावं ठेवतात, पण आज अजूनही सगळं काय चांगलं आहे असं म्हणतात. कुठं काय चांगलं आहे, काय चांगलं आहे मला? आज परिस्थिती फार गंभीर आहे आणि त्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे ही निवडणुकीकडे निवडणूक म्हणून पाहू नका. एक संकुचित विचार करून चालणार नाही की आपल्याला फक्त उदयनराजेंना निवडून द्यायचं आहे. नाही, आपल्याला सत्तांतर करायचं आहे. कारण की जोपर्यंत सत्तेत बदल होत नाही तोपर्यंत यांनी घेतलेले जे निर्णय हे मागं हे घेणार नाही आणि जोपर्यंत सत्तांतर होत नाही तोपर्यंत हे निर्णय आपल्याला बाजूला आपण करता येणार नाही आणि जोपर्यंत हे निर्णय बाजूला करता येणार नाही, करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने हे देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार नाही. हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि त्यामुळे या निवडणुकीकडे एक चळवळ म्हणून पहा. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि मित्र पक्षाचे जे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना मोठ्या मताधिक्याने आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती या ठिकाणी केवळ सत्य घेण्याकरता नाही तर या देशाचं भवितव्य, देशाला प्रगतीच्या मार्गाने नेण्याकरता आणि देशाचे तुकडे होण्याहून वाचवण्याकरता आज केवळ माझीच किंवा बाळासाहेबांचीच ही जबाबदारी नाही तर तुमची आमची सगळ्यांची ही संयुक्तिक जबाबदारी आहे. हे आपण काळजीपूर्वक आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
अनेक 2-3 दिवस झाले वर्तमानपत्रामध्ये खरं तर मी वैयक्तिक कोणावरती कधी काय बोलत नाही, कोण कसं आहे काय मला माहीत नाही आणि वैयक्तिक टीका करणं मी योग्य समजत नाही. बोलायचं तर आपण त्यांनी जे कोण असतील फार मोठे आहेत मला माहीत, त्यांचा वारसा देखील मोठा आहे, त्याबद्दल दुमत नाही. अण्णासाहेब पाटलांचा वारसा मान्य करतो, पण कुठेतरी तुम्ही ध्येय धोरणाबद्दल बोला. आज अण्णासाहेबांनी जे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवलं होतं त्याच्याबद्दल तुम्ही बोला. आज त्या बाबतीत तुम्ही काय करता आणि आम्ही काय करतो ते वाढवण्याचं जर काम, त्यांना साथ देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी आणि त्यांच्या पश्चात आदरणीय या देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. फार बोलण्यापेक्षा प्रत्येक ठिकाणी दहशत दहशत दहशत, तर दहशत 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 मी तर विचार केला दहशत म्हणजे काय, तर दहशत एवढी असती तर आज या ठिकाणी कोणी उपस्थितच राहिलं नसतं. अन्याय त्या विरोधात निश्चितपणे मी आवाज उठवतो आणि अन्याय लोकांच्यावरती जर होत असेल मग तो कोणी असेल, कुठल्याही जाती जमातीतला असेल, तर अन्याय होत असेल तर मी खपवून घेत नाही. ही आमच्या घराण्याची परंपरा आहे आणि त्याचा वारसा सांगत असताना, तो वसा पुढे नेत असताना हे माझं कर्तव्य मी समजतो की त्याच्या मदतीला धावून जाणं हे माझं मी परम कर्तव्य समजतो. ते आवर्जून ह्या ठिकाणी मला नमूद करावं. आणि मग लोकशाहीमध्ये अनेक कोणी पण निवडणुकीला सामोरे जाऊ शकतो. नक्कीच माझ्याबद्दल जेव्हा काही बोलण्यासारखं नसतं तेव्हा वैयक्तिक टीका, चारित्र्यहनन, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे, कारण ते या यात्रेला आले की डायरेक्ट पुढच्या वर्षी या यात्रेला, ते एका प्रकारे यात्रेकरू आणि यात्रेकरूंचा सन्मान आपण केलाच पाहिजे. आणि यात्रेकरूंना जर विचारणा केली की आपण यात्रेला आलात, आता आपण यात्रेकरूंच्या मागं जाणार आहात आणि ते जर नेतृत्व करणार असतील तर नेमकं हा रस्ता कुठं जातो, कुठून निघतो, कसं जायचं, मग त्यांना GPS लागणार. GPS म्हणजे तुमचं पोझिशनिंग सिस्टम, तिथं आपल्याला नेमकं आपण कुठं आहोत हे दाखवतो. पण ते कुठं कुठं चालू असतं, त्या ठिकाणी नेटवर्क असतं. तोपर्यंत तुम्ही त्यांच्या मागं जाल, पण जिथं नेटवर्कच नाही तिथं काय होईल, काय होणार? तिथं सगळं दिशा दाखवणं बंद होणार. नो दिशा म्हणजे दिशाहीन, दिशाहीन म्हणजे सर्व ठप्प होणार, म्हणजे प्रगती होणार नाही. होणार जी आज आपण पाहतोय तशीच अधोगती जी आपल्याला थांबवायची आहे. त्यामुळं अनेक बोलण्यासारखं अनेक गोष्टी आहेत. आणि बघता बघता या 4 वर्षात म्हणजे सापशिडीच्या डावासारखं 3 पक्ष बदलले. आज इथं आहेत, उद्या कुठं असतील माहीत नाही. आणि त्यामुळं फार बोलण्यापेक्षा आपण विचार करण्यासारखं तिथं स्थिरता आहे. त्या पक्षाबरोबर आपण राहणार आहात. तिथं पवार साहेबांसारखं नेतृत्व जे खऱ्या अर्थाने या देशाला एक दिशा देण्याचं काम करीत, ज्यांच्या संपूर्ण भारतातले जे मित्र पक्ष आहेत, काँग्रेस आणि सर्व पक्ष, ते लोक त्यांचं नेतृत्व मानतात. वडीलकीच्या नात्याने, अनुभवाच्या नात्याने ज्यांनी शेतकऱ्यांचं आजपर्यंत हित जोपासलं, हे संपूर्ण परिवर्तन घडवून आणू शकतात, अशा व्यक्तींच्या मागं राहायचं. का मग आज ज्यांनी आज या देशाला या दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आणून ठेवलंय अशा लोकांच्या पाठीशी राहायचं, हा निर्णय आज तुम्ही लोकांनी घ्यायचा आहे. पण एक लक्षात घ्या, आज जर निर्णय चुकला तर 5 वर्षात काय झालं ते तुम्ही भोगताय. या पुढच्या 5 वर्षाचं सोडून द्या, निर्णय जर चुकला तर पुढच्या 1 ते 1.5 वर्षात या देशाचे तुमच्या हातून एवढा विस्कळीतपणा होणार आहे की तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते